नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? सर्वांनी मस्तच राहा. मी आलेली आहे आज डोंबिवली स्टेशनला, कारण की उद्या वटपौर्णिमा आहे, तर त्याचे सगळं वडा पूजेचं सामान घ्यायचं होतं मला. आणि आज सोमवार असल्यामुळे इथे खूप मोठा मार्केट भरतं सोमवारचं. जर तुम्ही आलात तर नक्की या, कारण की ते सगळे आपल्या वस्तू भेटतात घरातल्या. कपडे म्हणा, भांडी म्हणा, तोरणं म्हणा, बेडशीट सगळं भेटतं स्वस्त दरात. तर आलात तर नक्की या सोमवारचे. आणि मी सुरुवात केलेली ती म्हणजे सर्वप्रथम गजरे, हार त्याच्यापासून केलेली घ्यायला. आणि बाजूलाच ते बसलेले दादा, त्यांच्याकडे वटीचं सामान होतं, धाग्याची गुंडी होती, ती घेतली. आणि तशीच पुढे गेली तर तिथे बसलेले जांभळं घेऊन, करवंद घेऊन. मी फणस आंबे आणलेले गावावरनं, त्यामुळे मी काय ते घेतलं नाही, पण जांभळं आणि करवंद घेतलेली. आणि ही बघा आज किती मोठी गर्दी इथे. डोंबिवली स्टेशनच्या बाजूलाच हे मार्केट आहे. इथे भाज्या पण छान भेटतात. आणि आज उद्या वटपौर्णिमा आहे, त्यामुळे आज हे सगळे बसलेत घेऊन सामान. आणि यांच्याकडनं मी पानं घेतली वडाची, कारण की आमच्याकडे ना कोकणात वाण तयार करावे लागतात 5 किंवा 7, तर त्यासाठी पानं लागतात वडाची. आणि ते सगळं सामान घेऊन आली आहे मी घरी. घरी आले तर मोठं काम होतं, ते म्हणजे हा मोठा असा फणस कापायचा होता, जो काय मला जमत नाही. ते काम माझे मिस्टरच करतात, कारण की त्याला छान जमतं आणि तो कोकणातला असल्यामुळे त्याला हे माहिती आहे का फणस कसा कापायचा असतो ते. तर मला पण माहिती आहे, पण ना तो चीक एकदा लागलेला हाताला माझ्या, निघतच नव्हता, त्यामुळे मी परत तो काय प्रयत्न केला नाही. आणि फणस कापायचं म्हणजे ना त्याच्यासाठी जुने रद्दी पेपर वगैरे घेऊन बसायचं, कारण की लादीवर जर चीक पडला ना निघत नाही पटकन. आणि सुरी घेतली आणि लोखंडाची, त्याला तेल लावायला घ्यायचं, बाजूला एका वाटीत तेल वगैरे घ्यायचं, कारण की तेल हे महत्त्वाचं आहे फणस कापताना, कारण की त्याचा चीक लवकर निघत नाही हाताचा, त्यामुळे तेल भरपूर असं लावा. आणि तुम्ही किती पण तेल लावलं ना सुरीला, तरी पण ते कापून कापून आहे ना तो चीक आहे ना एकदम सुरीला राट होऊन जातो. आणि तो काढण्यासाठी आहे ना गॅस पेटवायचा आणि त्याच्यावर सुरी धरायची, आणि ती सुरी धरली ना, ती गरम झाली ना, तर तो चीक आपोआप निघायला सुरुवात होतो वितळायला. तर तो आपल्या पेपरनी पुसून काढायचा, पण काळजी घ्यायची पुसताना, कारण की ती सुरी गरम झालेली असते खूप, म्हणून असे चांगले 2-3 पेपर घेऊन पुसायचं, म्हणजे चटका वगैरे लागणार नाही आपल्याला. आणि सुरी आपली परत पहिल्यासारखी होते. ह्या छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला सांगितल्यात. आणि आता बघा किती छान असे गरे निघालेत. गरे काढताना पण आहे ना हाताला तेल लावायचं, म्हणजे चीक लागत नाही आपल्या हाताला. आणि ही माझी मम्मी आणि माझी बहिणीने एवढे असे गरे काढलेले आहेत आणि मी खाण्याचं <laughs> काम केलं आहे. तर छान असे गरे होते गोड गोड, आणि आम्हाला आवडतात तसेच गरे आहेत. हे काफा फणसच होता म्हणजे हा, त्यामुळे खूप सगळे खुश होते का काफा फणसच निघाला आहे. बारका निघाला असं ते एवढा काय मला आवडत नाही, आम्हाला बारका काफा फणसच आवडतो. आणि तो काढून झाल्यानंतर मी घरी आणला आहे थोडा, कारण की उद्या वटपौर्णिमा आहे, आपल्याला लागेल ना पूजेला, म्हणून ते आणलेत.
पण ते आणल्यावर पण आहे ना घरामध्ये फ्रीजमध्ये असंच ठेवायचं नाही, कारण की ना त्याचा सगळा तो वास असतो गऱ्यांचा, तो फ्रीजला लागतो आतमध्ये, सगळ्या वस्तूंना त्याचा तो सुगंध असतो गऱ्यांचा, तो लागतो. तर त्यामुळे ना असे प्लॅस्टिकचे कंटेनर भेटतात. हा मी डीमार्टमधनं आणलेला आणि खूप छान आहे. याच्यातून असं म्हणजे तो सुगंध वगैरे असं बाहेर पडत नाही. तर याला मस्त असं पॅक केलं आणि फ्रीजमध्ये ठेवलेलं, कारण की याला पाणी पण येत नाही. 3-4 दिवस जरी ठेवलं तरी पाणी असं लागत नाही खाली, मस्त फ्रेश आहे तसेच राहतात. तर आता ही उद्या लागणार आहेत आपल्याला, तर उद्या बाहेर काढून मी तुम्हाला दाखवेल कसे आहेत ते. आणि हा व्हिडिओ 2 दिवसाचा आहे, म्हणजे आज वटपौर्णिमा आहे, तर आज सकाळचा हा व्हिडिओ आहे. तर बघा सुंदर असे देवांची पूजा चालू आहे. मस्त देवांखाली ते डिश असतात जे आपण अन्नपूर्णा माता वगैरे ठेवतो, तांदूळ वगैरे ठेवतो डिशमध्ये, ते डिश, पेले, पाणी ठेवतात ते लोटी, ते सगळं मस्त स्वच्छ केलं आहे. कारण की देवांना आहे ना महिनाभर अशी पूजाच नव्हती मी गावी गेल्यापासून. तर मस्त असं आल्यावर मस्त अशी बोललं मस्त सुंदर पूजा करूया. आणि हे छोटे छोटे मंगळसूत्र बनवलेत मी, हे गेल्या वर्षीच बनवलेले, पण त्याचा धागा खराब झालेला. तर रात्री ना मी हे मस्त असे मंगळसूत्र बनवले, परत ववलेत, बोललं तुम्हाला सकाळी दाखवेल. याचं सामान आहे ना हे सगळं मणी वगैरे ते सोनार लोक असतात ना त्यांच्या बाहेर बसलेले असतात, जे गाठून देतात आपल्याला वस्तू, म्हणजे मंगळसूत्र वगैरे, त्यांच्याकडनं हे मणी वगैरे घेतलेत मी विकत आणि हे घरी तयार केलेत. तर तुम्हाला कसे वाटलेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा माझ्या आज देवांची पूजा कशी छान वाटते. आज मी सगळ्या देवी आईंचा ना मळवट भरलेला आणि त्यांना मस्त असं ना त्यांचा शृंगार केलेला, कारण की त्यांची पण आज वटपौर्णिमा असणार आहे म्हणून त्यांचा पण आज शृंगार मस्त असा केला मी. आणि जो मंगल कलश होता त्याला पण हळदीचं लेपन वगैरे केलं आहे, मस्त असा कुंकवाचा टिळा लावला आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे मी माझ्या मिस्टरांना एक मोठं काम दिलं आहे, ते म्हणजे फळं वगैरे कट करायचं, कारण की मला तयार व्हायचं होतं, जेवण केलेलं मी, खूप मला धांदळ झालेली, घाई झालेली माझी, तर मी तयारी करायला गेलेली आहे. आणि बघा अशी छान अशी तयार झाली मी. खरं म्हणलं ना किती तुम्ही जीन्स वगैरे घाला काय घाला, पण साडी घातले ना तो एक लुक वेगळाच होतो आपला. त्यामुळे मला साडी आवडते, पण कधीतरीच घालायला आवडते, असं सणवार असले तर. तर मी अशी मस्त अशी आता पूजेचं ताट तयार केले. हे बघा अशी पानं मी काल आणलेली ना ती यासाठीच आणलेली, असे वाण तयार करावे लागतात. आणि आपला जुना व्यवसाय माझा हा, म्हणून त्याच्यात तुकडे तुकडे फळांचे करून ठेवतात. ज्यांचे नवीन असतात ते अख्खं अख्खं फळ ठेवतं. फक्त वडाचं झाडाला आपण जे ठेवतो ना वाण, त्याच्यात अख्खं अख्खं फळ ठेवतात आमच्याकडं. आणि हा सण साजरा करण्यामागचे मुख्य कारण म्हणजे सावित्री आणि सत्यवान यांची पौराणिक कथा आहे. या कथेनुसार सावित्रीने आपल्या निष्ठेने आणि तपश्चर्येने यमाकडून आपल्या पतीचे म्हणजेच सत्यवानाचे प्राण परत मिळवले होते आणि हे सगळं वडाच्या झाडाखाली झाले होते, म्हणून या दिवशी वडाची पूजा करतात. ही पूजा करताना स्त्रिया आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभू दे व त्याचे आरोग्य चांगले राहावे, असेच आमचे सौभाग्य पण अखंड राहू दे अशी प्रार्थना करतात. वटवृक्षाला हिंदू धर्मात पवित्र मानले जाते, कारण तो दीर्घ आयुष्याचे आणि त्रिदेवांचे म्हणजेच ब्रह्म, विष्णू, महेश यांचे प्रतीक आहे.
वड हे देवतुल्य झाड आहे. त्या ठिकाणी श्री स्वामी महाराज यांचे वास्तव्य आहे. म्हणून झाडाची फांदी काय काय बायका तोडून आणतात पण आणि त्याची पूजा करतात, परंतु ते चुकीचं आहे, कारण की ती फांदी निर्जीव झालेली असते. तुम्ही तिच्याकडनं काय आशीर्वाद घेणार आणि ती फांदी तरी तुम्हाला काय आशीर्वाद देणार? म्हणून तुम्ही कधी पण आहे ना वडापाशी जाऊन वडाची पूजा करा, तरच तुम्हाला तो वड आशीर्वाद देईल ना. आणि असं मस्त आम्ही आलो ना तिथे, आमच्या इथे शंकराचं मंदिर आहे, त्याच्याच बाजूला वडाचं झाड आहे, खूप मोठं आहे आणि तिथेच सगळ्या बायका तिथल्या येतात वडाची पूजा करायला. आणि तिथं मंदिर असल्यामुळे मंदिरात वगैरे गेली, महादेवांचं दर्शन झालं आणि बाहेर आल्यावर मस्त बायकांनी सगळ्यांनी एकमेकांना हळदी कुंकू वगैरे लावलं, एकमेकींना वाण दिलं, खूप छान वाटलं. आपण ह्या अशा कार्यक्रमांमुळे तर एकमेकांना भेटू शकतो, बोलू शकतो, नाहीतर आपण आपलं काम भलं आपण भलं आपल्या घरातच असतो. तर अशामुळे आपण एकमेकींना भेटतो, विचारपूस करतो, खूप छान वाटतं हे सगळं असं. तर ते सगळं झालं मस्त आणि मी आलेली आहे घरी. आणि घरी आल्यावर पण जे आपल्या घरामध्ये देव असतात त्यांना पण वाण द्यायचं असतं आणि त्याच्यानंतर आपले या घरात आपले मिस्टर वगैरे असतील तर त्यांना वाण द्यायचं आहे. तर हा कामाला जात होता, मी त्यांना वटपौर्णिमेला जाऊन देत नाही, कारण की मला वाण वगैरे द्यायचं असतं. संध्याकाळी आल्यावर नंतर लेट आल्यानंतर आपण मॅक्सीवर वगैरे वाण द्यायचं, त्यापेक्षा असं आपण तयार झालेलो असतो मस्त साडी वगैरे घालून, ते किती छान वाटतं वाण वगैरे द्यायला. त्यामुळे मी त्याला जाऊन नाही दिले आणि थोडीफार तो मदत पण करतो मला मग घरी असल्यामुळे. आणि मस्त असं आता देवांना नैवेद्य दाखवला आहे, तो म्हणजे डाळ भाताचा, परत छोलेची भाजी, पुऱ्या, श्रीखंड, पापड, हे सगळं मस्त असं झालं आहे जेवण. आणि आता आम्ही उपवास सोडणार आहे मी पण. तर तुम्हा सर्वांना माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय, सर्वांना श्री स्वामी समर्थ.